नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. शेतात आलो, शे शेतामध्ये चवळीचा पहिला तोडा तोडत आहे आपण. चला तर जाऊया. तीन तीन कॅरेट आहे डोक्यावर. ॲक्च्युली मोटरसायकल आणणं शक्य नव्हतं, पण आणले कसे बसे. तर चला आपण तोडूया पहिला तोडा. वांगे खूप सारे तोडले, पण त्यातले एक दीड क्विंटल सडले असत. आता चवळी वगैरे आहे, तुम्हाला दाखवतो. तोडा आहे तीन चार पाच किलो असेल, पाच सहा किलो. आणि वांगे वांगे जेव्हा दहा दहा क्विंटल निघायचे तेव्हा भाव नव्हता, आता भाव आहे तर वांगे नाही. तर सुधरू आपण हे प्लॉट. तर तर आता त्याला ग्रेडिंग करताय आपण. किडले घेऊ नका त्याच्यात. पहिला नेत आहे बीटवर नारळ वगैरे फोडूया, सुरुवात करू. आता नारळ वगैरे फोडूया, श्री गणेशा करूया आजपासून. एक कॅरेट तोडून आणलंय, जवळपास तीनशे रुपये लागलेत नुसते एक कॅरेट तोड आहे. काय माहीत काय भाव जाते. तर चवळीच्या शेंगा आहेत पाच सहा किलो आणि माझा धरून चारशे रुपये नुसतं तोडा तोडण्याला लागलं. पाहूया पुढे जसं जसं माल होते काय काय होते. तर लोड करूया थोड्या वेळानं गाडी. गाडीत एक गाडी जाते गावातनं, नंतर वाढेल आपला माल थोडा थोडा दिवसांनी, सात आठ दिवसात. त्यांनी घरात हे बाग पुगल, चल दाखवतो. तो शेवग्या शेंगा आहे हो ना?
हा शेवगा,
शेवग्याच्या शेंगा. आणि बाकी आता हे काय दुसरं
सूर्यकांत, हे अद्रक सगळं,
सूर्यकांत आहे का? कुठं अद्रक? इकडं अद्रक.
येळू सर.
अच्छा, हे अद्रक, हे वीर छोटीशी हो ना. अद्रक हो ना. तिकडं पपई, त्यातून बेड हे कटिंग करून घ्या आणि ते तिकडे व्यवस्थित असं प्लॅनिंग असा होता.
कटिंग करतो सगळं
त्यांना खूप दिसायचं, साऱ्या गोष्टी होत्या, पण अचानक जीवन बदललं. तीच झाली आज जवळपास पाच वर्ष झाले आणि हे त्यांचे भाऊ त्यांना सांभाळतात. चला आता झोपूया, खूप दिवसभर कामं झालेत. रात्री दोन वाजता उठायचं आहे, गाडी येईल, भाजीपाला लोड करेन मी वांगे वगैरे. तर चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.